या पाण्याला सुट्टी बिट्टी आहे का नाही? याला कलून तरी काय आलाय? चार पाच दिवस थांबता येत नाही का तुला? पर किती पाराचे पर आम्ही पण नाही ऐकत. चला सुरू करूया, आज लई मजा येणार आहे. सकाळीच गेलतो कुरुनला, वायफायचं काम होता. ऋतिकना मी आलतो. मी बघा पात्र्यानं बसलो ना साईडला, आगाचा पाला होता, चावला तर आगाचं वांद करील. घेतला पटापट वायफायचं काम करून. मग गेलो कोथमीर जुडी आणायला. बाई बोलतो पैसे नको घे, घेतलं तर बेस बरं. दसरा आलाय, झेंडूंच्या फुलांचा भाव लय वारल, घेऊन ठेवता आत्ताच. फला पण घ्यायची होती, ती घेतली आणि डायरेक्ट गेलो आरतीला. यांचा चाललेल फोटोशूट लोलून. मग आलो आपल्या गाईला नैवेद्य दाखवायला. दोन दिवस पावसामुळे गरब्याला सुट्टी होती, पण आज पावसाला सुट्टी दिली. एवढ्या लेडीज मध्ये एकच वाघ नाचत होता. जसा डीजेचा आवाज आला तसा पाण्याने हजेरी लावली. या पाण्याला नवरात्रीच्या सुट्ट्या बिट्ट्या दिल्यात का नाही? भाऊ पण ऐकत नाही ना, या बाया पण काय ऐकत नाही. बोलतात पर तुला किती पाराचे, आम्ही लास्टला पदर घेऊन नाचू पण नाचू. शेवटचं दोन चार दिवस राहिल्या नाचायला भेटतो, नाचून घेऊन ते, पण पाण्याला या मंजूर नव्हता. पाणी एवढा जोरान आला का सगळ्यांची झाली गडबड. शेवटी पाणी जिंकला, हार मानायला लागली बायाना. छत्रपती शिवाजी टर्मिनसला पण कमी गर्दी असेल, एवढी गर्दी होती इथं.
आजपासून मी बँकेत उद्यापासून जाणार नाही, पाणीपुरी विकीन. बघ किती धंदा होतो. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये.
आज नाश्त्याला पाणीपुरी होती आणि ही मला बोलते दोन प्लेट पाहिजेत. पाणी अख्खा पुरीत खाऊन पाणी गेला. आज आपल्या महिला मंडळनी महिलांसाठी खेळ ठेवलेला आणि यो बघा त्यांचा कोच. खेळ थोडा वेगळाच होता, मला नाव नाही माहीत, तुम्ही सांगा कमेंट करून.
मी काही बोलू शकत नाही.
समोरच्यांना दिसू द्या.
जरा जरा सायलेन्सर मध्ये राहा, सायलेन्सर मध्ये राहा.
इकडे.
अरे कहना क्या चाहते हो?
यो आपला सस्त्यावाला आदेश भाऊजी. वापस पाणी चालू झाला. मग आलो मंदिरात. मग मंदिरात चमचा लिंबूचा बारीक पोरांचा खेळ घेतला. युवकांचा खेळ घसरगुंडी बेडूक. बापू गाड्या सोडा, मथुर आणि महबूब निघला. वहिनी जिंकली, तिला पैठण दिली. मग रातच्या आलो हॅप्पी शॉपला. यो शॉप चोवीस घंटे चालू असतो. चला मग आता या घेऊन आम्ही जातो घरी. तुम्ही लाईक सबस्क्राईब शेअर करा. Bye bye.